नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 20 जानेवारी 2025 ते 26 जानेवारी 2025 साप्ताहिक राशिभविष्य. तूळ राशी. या सप्ताहात अधिकतर ग्रहांची दृष्टी आणि राहू देवाची 12व्या भावात उपस्थितीच्या कारणाने तुम्हाला भाग्याची साथ देण्याचे कार्य करेल. या कारणाने तुम्हाला आपल्या करिअरमध्ये काही अभूतपूर्व आव्हाने आणि बाधांचा उत्तमरित्या सामना करणे आणि उन्नती प्राप्त करण्यात यश मिळू शकेल. हा सप्ताह त्या विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक राहणार आहे जे सरकारी परीक्षेची तयारी करत आहेत, कारण यावेळी बऱ्याच ग्रहांचे स्थान परिवर्तन विद्यार्थ्यांना भाग्याची साथ देईल आणि त्यांना आपल्या प्रत्येक क्षेत्रात भरपूर यश मिळेल. या सप्ताहात नियमित व्यायामच तुम्हाला तंदुरुस्त ठेवण्याची महत्त्वाची भूमिका निभावेल. या काळात तुमच्या आरोग्यात उत्तम परिवर्तन येण्याचे योग बनताना दिसतील. खास करून त्या लोकांसाठी ही वेळ विशेष चांगली आहे ज्यांना स्थूल समस्या आहे, कारण त्या लोकांना यावेळी आपल्या काही समस्यांनी कायमस्वरूपी आराम मिळू शकेल. या सप्ताहात तुम्ही घर कुटुंबात आपली छबी उत्तम करण्यासाठी आपल्या कमाईपेक्षा अधिक धन खर्च करताना दिसता. या कारणाने तुम्ही सदस्यांमध्ये आपल्या प्रतिमेला उत्तम करण्यात यशस्वी राहाल, परंतु अशी विनायोजना धन खर्च करणे भविष्यासाठी आर्थिक तंगी उत्पन्न करू शकते. या आठवड्यात आपल्याला कुटुंबातील मुलांबरोबर वेळ व्यतीत करण्याची गरज असेल. उपाय: मंगळवारी केतू ग्रहासाठी यज्ञ हवन करा. वृश्चिक राशी. घरातील मुलांसोबत पूर्वी काही गोष्टींना घेऊन चालत आलेल्या समस्या तुम्ही या सप्ताहात दूर करण्यात यशस्वी राहाल. यामुळे तुम्ही त्यांना कुठल्या पिकनिक किंवा बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवू शकता.
तुमचे हे प्रयत्न पाहून घरातील अन्य मोठ्या सदस्यांना चांगले वाटेल. ही वेळ तुमच्या करिअरमध्ये उन्नती घेऊन येईल, परंतु तुम्हाला सल्ला दिला जातो की यशाचा नाश तुमच्या मनावर काबू करू देऊ नका. आपले धैर्य हरवू नका आणि घाईगर्दीत येऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. या राशीतील ते जातक जे शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याची इच्छा ठेवतात त्यांना या सप्ताहात अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता असेल. कारण शक्यता आहे की काही कागदपत्रांच्या कमीच्या कारणाने तुम्हाला निराशा हातात येईल. अशात पुढील संधीपर्यंत निरंतर प्रयत्न करून त्याला आपल्या हातातून न जाण्याचा प्लॅन करा. या गोष्टीलाही तुम्ही चांगल्या प्रकारे जाणतात की जितके तुम्ही लपवतात. परंतु तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप संवेदनशील आहे, म्हणून स्वतःला सर्वात अधिक अशा परिस्थितीपासून बचाव करण्याचा सल्ला दिला जातो. अन्यथा त्यामुळे तुम्हाला समस्या येऊ शकतात. गुरुदेव तुमच्या चंद्र राशीच्या सातव्या भावात विराजमान होतील आणि अशात या सप्ताहात परिस्थितीच्या सुधारामुळे तुमच्यासाठी घरगुती वस्तू देखील बऱ्याच प्रमाणात सहज राहतील. या कारणाने तुमच्या घरातील व्यक्तीही तुमच्यासोबत आनंदित होतील. सोबतच तुम्हालाही उत्तम प्रोत्साहन प्राप्त होऊ शकेल. उपाय: नियमित हनुमान चालिसाचा पाठ करा. धनुराशी. घरात उल्हासाचे वातावरण या सप्ताहात तुमच्या तणावाला कमी करेल. अशात गरजेचे असेल की तुम्हीही यात पूर्ण सहभाग घ्या आणि फक्त मूकदर्शक बनू नका. सोबतच या सप्ताहात तुम्हाला ही गोष्ट समजण्यात मदत मिळेल की आपल्या कुटुंबाच्या भलाईसाठी तुम्हाला लागोपाठ मेहनत करावी लागेल. यासाठी तुमच्या प्रत्येक कामामागे प्रेम आणि दूरदृष्टीची भावना असली पाहिजे. जर तुम्ही नोकरी करता तर तुम्हाला या सप्ताहात कार्यक्षेत्रात विचारपूर्वक चालण्याची आवश्यकता आहे. अन्यथा शक्यता आहे की तुमच्या विरोधींच्या षडयंत्रामुळे तुम्ही काही मोठ्या अडचणीत फसू शकता. या सप्ताहात विद्यार्थ्यांना आपली मेहनत करण्याची आवश्यकता असेल, कारण या काळात ज्यांची समजण्याची क्षमता उत्तम दिसेल. अशात तुम्ही आपल्या खराब संगतीकडे अधिक लक्ष न देता आपल्या कामापुरते काम ठेवण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या परीक्षेसाठी स्वतःला तयार करा. यावेळी तुमच्या चंद्र राशीच्या चौथ्या भावात राहू ग्रहही विराजमान असेल आणि याच्या फलस्वरूप तुम्हाला आपल्या घरातील कुणी व्यक्तीच्या खराब आरोग्यात सुधार पाहून स्वतःलाही मानसिक तणावापासून मुक्ती मिळू शकेल. अशात स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी जितके शक्य असेल त्यांची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत भेटून नियमित योगाभ्यास करा. या सप्ताहात तुम्हाला स्वतःला प्रत्येक प्रकारच्या संदिग्ध आर्थिक देवाणघेवाणपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण तुमच्या चंद्र राशीच्या सहाव्या भावात स्थित असेल. यामुळे सुरुवातीपासूनच तुम्हाला सावध ठेवा आणि थोड्याशा पैशाच्या लालचमध्ये येऊन कुठलेही गैरकायद्याचे काम करू नका. उपाय: नियमित ओम दुर्गाय नमचा 11 वेळा जप करा. धन्यवाद. असेच साप्ताहिक राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.